चिंचवड विधानसभेवर शिवसेना उबाठा गटाचा दावा. यावेळी शहर प्रमुख चेतन पवार, शुभम मुळे, मयूर पवार, निखिल दळवी, गणेश जोशी, तौफिक शेख, गणेश चव्हाण, संदेश देसले हे उपस्थित होते.
नमस्कार, आपल्या सर्वांचं Swarajya rakshak न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत.
पाहूया बातमीचा सविस्तर आढावा.
आज या ठिकाणी आपण पिंपरी चिंचवड शहरात आलेलो आहे आणि पिंपरी चिंचवड युवासेना कार्यकारिणी या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. खऱ्या अर्थानं चिंचवड विधानसभेचं वारं वाहू लागलंय. प्रत्येक पक्षानं चिंचवड विधानसभेवर आपला दावा सांगितलेला आहे आणि खऱ्या अर्थानं आपण विविध विषयांवरती चर्चा करण्यासाठी या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलोय. सगळ्या पक्षांनी या ठिकाणी आपला दावा सांगितलेला आहे. मग युवा सेनेनं या ठिकाणी या विधानसभेवर आपला दावा सांगितलेला आहे का आणि सांगणार आहे का, आणि ही विधानसभा युवा सेना लढणार आहे का?
खरं तर आपण पाहिलं की सचिन भाऊ यांनी त्या दिवशी सांगितलं की फक्त चिंचवडच का, पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघावरती आम्ही दावा सांगितलेला आहे. परंतु याचा अंतिम निर्णय पक्षश्रेष्ठी जो घेतील, माननीय उद्धव साहेब आणि आमचे नेते माननीय आदित्य साहेब जो निर्णय घेतील तो आम्हा सर्वांना मान्य असेल. परंतु चिंचवड विधानसभेचा जर विषय निघाला आणि आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या वेळेस एक लाख अठरा हजार मताधिक एक लाख अठरा हजार मतदान हे वाघेरेंना झालं होतं आणि यापूर्वी चिंचवड मतदारसंघ हा शिवसेनेने लढवलेला आहे. त्यामुळे निश्चितच इतर पक्षांप्रमाणे शिवसेना हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ लढवणार. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पिंपरी विधानसभेत देखील शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग हा पिंपरी मतदारसंघात सुद्धा आहे आणि निश्चितच यापूर्वी पिंपरी विधानसभेत शिवसेनेचा आमदार राहिलेला सुद्धा आहे. त्यामुळे निश्चितच पिंपरी चिंचवड हे मतदारसंघ शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष लढवणार.
लढवणार. मग संभाव्य उमेदवार कोण असतील?
जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि त्या जो व्यक्ती निवडला जाईल त्या व्यक्तीचं प्रामाणिकपणे काम करण्याचं काम युवासेनेच्या मार्फत केलं जाईल. परंतु आमच्या सर्व युवासैनिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की जसं चिंचवड मतदारसंघ जर आपण पाहिला तर चिंचवड मतदारसंघात बरेचसा युवकांचं, युवक युवती असतील यांचे मतदान जर आपण पाहिलं तर जास्त प्रमाणात आहे. आमची एवढीच इच्छा असेल किंवा आम्ही आम्ही आज आज सर्वजण आम्ही आमचे नेते वरुण साहेब सरदेसाई यांना भेटायला जाणार आहोत, तर त्यांनाही आम्ही याबाबत सांगणार आहोत की उमेदवार देताना हा नवीन चेहरा असावा, एवढीच आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
नुकत्याच काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. त्यापैकी तुम्हाला नाव घेऊन सांगतो की नीलम म्हात्रे यांची शहर युवती अध्यक्षपदी अशी कुठल्या तरी पदावरती नुकतीच वर्णी लागली, नियुक्ती लागली, मग ही तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊन करण्यात आली की याबद्दल चलबिचल आहे?
नाही, आपण जर पाहिलं तर युवती सेना असेल किंवा युवा सेनेचे ज्या नियुक्त्या होत्या मान त्या सर्व नियुक्त्या ह्या सामनामधनं डिक्लेअर केल्या जातात. सामना वृत्तपत्रातनं अधिकृतरित्या आत्तापर्यंत तरी असं काही डिक्लेअर झालेलं नाहीये. कोणत्या कार्यक्रमात ते डिक्लेअर झालं हे देखील आम्हाला माहीत नाहीये. आता जर आपण पाहिलं, जर तुम्ही नाव घेतलं असतील नीलमताईंचं, तर नीलमताईंचे मिस्टर हे सुद्धा युवा सेनेचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना ही संपूर्ण प्रक्रिया माहीत आहे. त्यामुळं आज आम्ही सर्वजण जेव्हा वरुण साहेबांना भेटणार त्याबद्दल आम्ही सर्व काही सांगणार आहे जो काही घडलेला प्रकार, आणि त्यांना जर ते मान्य असेल तर निश्चितच आम्हालाही ते मान्य असेल.
म्हणजे तुम्हाला विश्वासात घेतलेलं नाही? घेतलंय विश्वासात?
नाही, तसं काही सांगता येणार नाही, त्याबद्दल आम्हाला काही माहिती नाही आहे.
कुणाला पदाधिकाऱ्यांपैकी कुणाला विश्वासात घेतलंय?
कुणालाच विश्वासात घेऊन आप- आपल्याला तर एवढं माहिती नाही. जेव्हा आम्हाला फोन आले की बाबा अशा अशा गोष्टी झालेल्या आहेत, तेव्हा आम्हाला या गोष्टी कळल्या. पण आता खरं काय खोटं काय हे वरुण साहेबांना भेटल्यावरच कळलं.
परंतु आमच्या युवा सेनेची ज्यावेळेस मिटिंग होतात त्यावेळेस चर्चा झालेली की हा जो मतदारसंघ आहे चिंचवड मतदारसंघ हा शिवसेनेने का लढवू नये याबद्दल आमची सविस्तर चर्चा झाली आणि चिंचवड मतदारसंघाबद्दल आणि पिंपरी मतदारसंघाबद्दल आमचं काय मत आहे हे आम्ही मांडण्यासाठी आज माननीय वरुण साहेब सरदेसाई यांना भेटणार आहे आणि आमचं मत आज आम्ही त्यांना व्यक्त करणार आहे.